हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. तर आज मी तुम्हाला थोडीशी देवाऱ्याबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्हाला कळलंच असेल नाही का, ह्याच्यावरून थंबनेलवरून समजलं असेल तुम्हाला. आज थोडंसं देवाऱ्याबद्दलच माहिती सांगणार आहे मुद्दामच. तर आपल्या घरात तर लाकडी देवारा असावा, म्हणजे चंदन, शिसव या औदुंबर या झाडांच्या लाकडापासून बनवलेला देवारा असावा. आणि कोणत्या दिशेला कोणते देव असावे हे सर्व माहिती तुम्हाला देवाऱ्यात दिलेले आहे बघा. कुठे ठेवायचं काय, कोणची मूर्ती कुठे ठेवायची ही सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे लिहून लि लिहूनसुद्धा. आणि देवारा कुठे असावा, कसा असावा याबद्दलसुद्धा सांगितलेलं आहे बघा. थंबनेलमध्ये सुद्धा थोडंफार आहे आणि इथे बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला उत्तर दिशेला कोणता देव असावा, दक्षिण दिशा कुठे असावी, पूर्व दिशेला काय असावं, पश्चिम दिशेला कुठे असावं, याबद्दल मी माहिती व्हिडिओमध्ये सांगणारच आहे पुढे तुम्हाला. तर सर्वप्रथम देवारा हा लाकडाचा असावा. चंदन, शिसव, साग, औदुंबर यांच्या झाडांच्या लाकडापासून तयार केलेला देवारा असावा. आणि हा देवारा हा स्वतःच्या किम स्वपैशातून म्हणजे स्वखर्चातून घेतलेला असावा. देवारेला चार ते पाच पायऱ्या असाव्यात असा आहे आपल्या देवारा असावा. एवढा चार ते पाच पायऱ्यांचा स्वतःच्या पैशातून घेतलेला स्वखर्चातून आणि लाकडाचा असावा, त्याला कळस नसावा. देवारा हा पूर्व, मध्य, ईशान्य दिशेला आणि उत्तर मध्य दिशेला म्हणजे उत्तर मध्य ठेवलेला चालतो बरं का. देवारा हा कुठेही कोपऱ्यात, कोंडाण्यात, भिंतीवर टांगलेला वगैरे असं नसावा बरं का. देवारा हा प्रशस्त जागेतच असावा. ईशान्य कोपऱ्यात, उत्तर मध्य, पूर्व मध्य अशा ठिकाणी असावा. माझा देवारा हा थोडासा कोपऱ्यात आहे, जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे आहे, तो माझा प्रश्न वेगळा आहे. पण नाही का, तुम ज्याच्याकडे जागा आहे, ज्याच्याकडे प्रशस्त जागा अशी आहे त्यांनी ईशान्य को कोपऱ्यात देवारा मांडावा. पूर्वमध्ये मांडलं तरी चालतं, उत्तरमध्ये मांडलं तरी चालतो. देवघरात कोणत्याच वस्तू ठेवू नये बरं का. घर देवघरात वस्तू ठेवल्यामुळे काय होतं की आपल्याला कर्ज चढतं असं म्हणतात. त्यामुळे देवाऱ्यामध्ये कोणची वस्तू ठेवू नये. फक्त देवाऱ्यामध्ये पिरॅमिड चालतो. देवारा हा व्यवस्थित आणि योग्य दिशेला असल्यास नाही का आपल्या जीवनातील पन्नास टक्के प्र प्रश्न हे सुटतात. त्याच्यामुळे देवारा हा योग्य दिशेला, योग्य ठिकाणी, योग्य प्रमाणात, यो योग्य ठिक देव व्यवस्थित कोणत्या दिशेला कोणते देव वगैरे ठेवायचे ते योग्य पद्धतीने ठेवल्यास नाही का आपल्या जे व्यव व्य व्यवहारिक जीवनातील, सांसारिक जीवनातले जे प्रश्न आहेत ना, पन्नास टक्के प्रश्न तसेच सुटून जातात.
जे कोणी वेगळं झालेले आहेत, विभक्त राहतात, त्यांनी आपला देवारा वेगळा करावा. म्हणजे म्हण असं म्हणतात की जे नाही का वेगळं अन्न, ज्या घरात वेगवेगळं अन्न शिजतं त्या घरात नाही का वेगवेगळा देवारा पाहिजेच. ज्या घरातलं अन्न वेगळं शिजतं त्या घरात देवारा हवा. त्यामुळे नाही का विभक्त झालेल्या कुटुंबांनी, वेगळ्या राहणाऱ्या कुटुंबांनी नाही का स्वतःचे देव स्वतः स्थापन करावेत. आपल्या कुलधर्मात सुद्धा असं सांगितलेलं आहे नाही का, ज्या वेळेस पक्वान्न वेगवेगळं शिजतं त्या घरात देव, देवघर हा विभाग वेगळा असलाच पाहिजे. देवघरातल्या मूर्त्या नाही का ह्या उभ्या अवस्थेत नसाव्यात. काही मूर्त्या अपवाद आहेत त्यातल्या नाही का बालाजी, दत्त महाराजांची मूर्ती, परत परत विठ्ठल रुक्मिणी या मूर्त्या उभ्या अवस्थेत असल्या तर चालतात. बाकीच्या मूर्त्या नाही का उभ्या अवस्थेत नसाव्यात, ब त्या मूर्त्या बसलेल्या अवस्थेतच असाव्यात देवांच्या मूर्त्या. देवांच्या मूर्त्या नाही का तीन इंचापेक्षा जास्त मोठ्या असू नयेत. म्हणजे आपल्या ज्या क अंगठ्याच्या शेजारी बोट आहे ना, त्या बोटाच्या उंची एवढ्या असल्या असाव्यात, त्याच्यापेक्षा जास्त उंच नसाव्यात त्या मूर्त्या देवांच्या. ज्या आपल्या कु ज्या आपल्या कुलदेवी आहेत त्या म्हणजे लक्ष्मी, तुळजाभवानी, परत जे कुलदैवत आहेत खंडोबा, भैरोबा यांचे नाही का टाक किंवा मूर्त्या ज्या आहेत ना त्या चांदीच्या असाव्यात. देवघरात आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत यांची मूर्ती असलीच पाहिजे. त्याच्याबरोबर डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, परत नागविरहित, नंदीविरहित म्हणजे ज्याला नाग नाही नंदी नाही असा महादेव, हे या मूर्त्या देवघरात असल्या पाहिजेत. आणि ज्या मूर्त्या आपण देवघरात घेतो नाही का त्या विभक्त नसाव्यात, त्या अखंड मूर्त्या असाव्यात. आपण आपल्या देवघरात ठेवलेल्या मूर्त्या ह्या पोकळ, परत खंडित झालेल्या नसाव्यात. त्या ब एखाद्या घराण्याचा वंश वाढला नाही, त्या बु म्हणजे घराणं बुडलेलं आहे, त्या घराण्यातल्या मूर्त्या वगैरे त्या आपण वापरू नये, त्या पाण्यामध्ये सोडून द्याव्यात. त्याचबरोबर कोणीही बक्षीस दिलेले, परत लग्नात भेटलेले असे देव म्हणजे कोणीही दिलेले वगैरे देव आपण देवाऱ्यात पुंजू नये, त्या पाण्यात सोडाव्यात. लंगराच्या कड्या, शनिदेव उभा असलेला शनिदेव, परत मारुतीचा फोटो, परत युद्धांचे फोटो, परत देवींचे उघडे पाय असलेले फोटो हे नाही का ठेवू नये घरात, ते पाण्यात विसर्जन करावे. कुठे मंदिरात आपल्या नजर लक्षात आले तर तेही सुद्धा आपण पाण्यात विसर्जन करावे. त्याचबरोबर गुरु शिष्यांचा फोटोही एकत्र नसावा आणि माता पार्वती, शिवशंकर भगवान यांचं सुद्धा मूर्ती किंवा फोटो एकत्र नसावी. त्याच्याबरोबर नंदी वगैरे नसावा, नाग नसावा.
अशा प्रकारे ज्या व मूर्त्या खंडित वगैरे झालेल्या आहेत, ज्या मूर्त्या आपल्या देवघरात आहेत म्हणजे व्यवस्थित नाहीत, त्या मूर्त्या पाण्यात विसर्जन करताना त्याच्या फोटोवर अक्षदा मूर् किंवा मूर्तींवर अक्षदा फूल वगैरे वाहून नाही का दर त्यांचं दर्शन घेऊन पाण्यात विसर्जन करायचं आणि ज आपला देवारा व्यवस्थित करायचा, म्हणजे ज्याप्रमाणे वास्तुशास्त्राप्रमाणे आपला देवारा व्यवस्थित करायचा. तुम्हाला दिसत असेल नाही का, देवाऱ्यामध्ये को स्वामींची मूर्ती कुठे ठेवलेली आहे, अन्नपूर्णांची मूर्ती कुठे ठेवलेली आहे, परत शंकराची पिंड कुठे ठेवली आहे, कोणत्या बाजूला ठेवलेली आहे, श्री बाळकृष्ण कुठे ठेवलेले आहेत, गणपती कुठे ठेवलेले आहेत, हे सर्व तुम्हाला ह्याच्या सो देवाऱ्यामध्ये दिस लिहूनसुद्धा ठ आहे बघा, दिसत असेल. परत श च हे नाही का शंख कुठे ठेवलेला आहे, श्रीयंत्र कुठे ठेवलेले आहेत हे तुम्हाला दिसत असेल. कुबेर यंत्र कुठे ठेवलेलं आहे, हे व्यवस्थित नाही का वास्तुशास्त्राप्रमाणे ठेवलेलं आहे देवाऱ्यात. याप्रमाणे तुम्ही दे आपल्या स्वतःच्या देवाऱ्याची मांडणी करू शकतात. आपल्या देवाऱ्याची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे करून नित्यसेवा केली असता म्हणजे त्यामध्ये एक माळ गायत्री मा मंत्राची, अकरा माळे श्री स्वामी समर्थ मंत्राची व तीन अध्याय आपले नित्यसेवेच्या पुस्तकातले ते केलं असतं नाही का, मग आपल्या मानवी जीवनातील नव्याण्णव टक्के प्रश्न सहज सुटले जातात. आणि स्वामी महाराजांची मूर्ती फोटो हा देवाऱ्यात पाहिजेच पाहिजे. ते आपले गुरु आहेत, ते नेहमी आपल्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे नाही का. आणि कुठेही जाताना बाहेर त्यांचं दर्शन घेऊनच तुम्ही घराच्या बाहेर पडा बघा, तुमचं कोणतंही काम सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सांगितलेली देवाऱ्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली प्लीज ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा बरं का. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि आपल्या चॅनेलला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, व्हायरल करा प्लीज. माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.